खरीप हंगाम दोन हजार पंचवीसची ई पीक पाहणी लावणे हे शेतकरी बांधवांसाठी एक डोकेदुखी ठरलेली आहे, कारण सर्व्हरचा येत असलेला प्रॉब्लेम, त्यानंतर ॲपचा येत असलेला प्रॉब्लेम यामुळे शेतकरी बांधवांना ई पीक पाहणी लावणं हे शक्य होत नाही. आपण आपल्या क्षेत्राच्या मध्यस्थानी जरी उभे राहिलो तरी आपण आपल्या प्रस्तावित क्षेत्रापासून अ, अमुक अमुक मीटरपेक्षा लांब आहात असा इरर येऊन आपली पीक पाहणी लावणं हे शक्य होत नाही. ई पीक पाहणी लावणं हे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्याची अंतिम मुदत ही चौदा सप्टेंबरपर्यंत देण्यात आलेली आहे. पण अद्यापपर्यंत बऱ्याच शेतकरी बांधवांची ई पीक पाहणी लावणं हे बाकी आहे. याआधी सरकारने ई पीक पाहणी लावण्याचे फायदे कोणते आणि ई पीक पाहणी न लावल्यास त्याचे को तोटे कोणते हे समजावून सांगितल्यामुळे शेतकरी बांधव हे जागरूक झालेले आहेत आणि आपली ई पीक पाहणी लावण्याचा प्रयत्न करत आहेत. पण आपली ई पीक पाहणी लावत असताना बऱ्याच समस्या या शेतकरी बांधवांना येत आहेत आणि आपली ई पीक पाहणी लावणं हे शक्य होत नाही. तरी सर्व शेतकरी बांधवांकडून सरकारकडे ई पीक पाहणी लावण्याचं जे ॲप आहे ते डेव्हलप आणि अपडेट करण्याची ही मागणी केली जात आहे. तरी सरकारने त्यात लवकरात लवकर लक्ष घालून शेतकरी बांधवांची अडचण दूर करण्यात यावी. आणि ई पीक पाहणी कशी लावायची या संदर्भातला आपला एक संपूर्ण व्हिडिओ GTH Marathi या यूट्यूब चॅनलवर देण्यात आलेला आहे. त्याची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या पद्धतीने आपण जर ई पीक पाहणी लावण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपली ई पीक पाहणी लावणं हे शक्य होईल. धन्यवाद.